चला, नमस्कार, मी डॉक्टर निलेश पवार आपल्या सगळ्यांचं आपल्या या विद्यार्थी वर्गात स्वागत करतो. मित्रांनो, राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या 2025च्या भूगोलाच्या प्रश्नांचे उत्तरं बघायची आहेत. मला तर सगळ्यात चांगला भाग या पेपरमध्ये हाच वाटला. या भूगोलामध्ये नेहमीप्रमाणे 15 प्रश्न पडलेत आणि यात 15पैकी 15 तुम्हाला काढता आले असते. यातला एक प्रश्न थोडा ॲम्बिग्युअस आहे, तुम्ही सांगेलच, त्याच्यावर वाद होऊ शकतो. अन्यथा अतिशय सोपा होता, मेंटेन होता, नेहमीसारखा होता. मागच्या वेळेसारखं फिजिकल जॉग्राफीला प्राकृतिक भूगोलला ते विसरले नव्हते. प्राकृतिक भूगोल परत आले चांगलं, maharashtraवरही होते आणि भारतावरही प्रश्न होते. तेव्हा बॅलन्स भूगोल त्याने विचारलं होतं, पण नेहमीचं होतं, बऱ्यापैकी PYQ oriented होतं आणि त्यामुळं हा तुम्हाला स्कोअर करून देणारा, वाढवणारा भाग होता आणि त्यामुळे तुम्हाला यायला हवं होतं. आणि मी लास्ट टाईम सांगितल्याप्रमाणे याच्यातही तुम्हाला फक्त मॅक्सिमम उत्तरच सांगायचा प्रयत्न करणार आहे. फक्त उत्तर कसं काढता आलं असतं, कोणतं कठीण होतं, कठीण तर प्रश्न नव्हता याच्यामध्ये, पण उत्तराचं लॉजिक काय होतं, तुम्हाला कुठं गंडवायचा प्रयत्न केला पण तो सोपा प्रश्न होता, ते तुम्हाला इथं मी सांगायचा प्रयत्न करेल. ओके, आणि त्यानुसार आपण इथं बघूया. याच्याबद्दल सविस्तर एक्सप्लेनेशन पुढे जाऊन आपलं ॲप जे आहे विद्यार्थी वर्ग, याच्यावर आन्सर की आली की मी टाकीलच, ते नक्कीच डाउनलोड करा. आणि सोबतच आपलं टेलिग्राम चॅनल पण आहे, ते म्हणजे MPSC vidyarthi varg म्हणून, त्यावर आपण नेहमी कंटेंट काहीतरी टाकतो, ते पण फॉलो करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. चालेल, नवीन नवीन उपक्रम सोबत घेऊन येऊ. पहिले आपण बघूया आपला आजचा पेपर. तर इथं पहिला प्रश्न जो होता तो विचारला होता की अनुसूचित जातीची जमातीची लोकसंख्या कोणत्या केंद्रशासित प्रदेशामध्ये जास्त आहे. लास्ट दोन एक्सप्लेनेशनमध्ये सुद्धा मी प्रश्न वाचण्यावर भर देत नाहीये. मी आता मध्ये एक्सप्लेनेशन काही बघितले की ते काय करतात, प्रश्न वाचतायत आणि उत्तर देतात. मग मी टिक करून पण देऊ शकलो असतो, बरोबर आहे, पण उत्तर वाचणं अजून मोठा व्हिडिओ होईल. मला थोडक्यात काय सांगायचा प्रयत्न करतोय, उत्तर सांगतोय आणि पुढे जातोय. एक्सप्लेनेशनमध्ये आपण खूप सविस्तर बघणार. चला, तर याचं उत्तर शुअर शॉर्ट आहे, दोबट प्रश्न आहे, लक्षद्वीप. की लक्षद्वीपमध्ये ऑलमोस्ट 90% तुम्हाला अनुसूचित जमाती म्हणजे शेड्यूल्ड ट्राईबची लोकसंख्या दिसते. इथं प्रपोर्शन विचारले, लक्षात असू द्या. त्यानंतर हा प्रश्न सोपा होता, या चर्चा करण्यात काही अर्थ नाही. इथं थोडा गडबड झाली की 2011 जनगणनेनुसार राजस्थान राज्याचा जो साक्षरता दर आहे तो 66.11 आहे, हे बरोबर आहे. गडबड कुठं झाली माहिती का? यांनी विचारताना काय म्हटलंय, गणनेनुसार राजस्थान राज्याचा दर सर्वात कमी इतका आहे. मला वाटलं मराठीमध्येच झालंय काय, पण इंग्लिशमध्ये पण बघा कसं म्हटलंय, according to the census state of Rajasthan had the lowest literacy rate of. पण लोवेस्ट कोणाची आहे? बिहारची, ती आहे 61.8. आणि त्यामुळे याच्यात सांगता येत नाही, एखादी संदिग्धता निर्माण होऊ शकते. हां, राजस्थानची लिटरसी बरोबर आहे 66.11.
दुसरा हा प्रश्न याच्यावर वाद होऊ शकला असता, पण मला वाटत नाही होईल म्हणून. इथं भारताच्या मुख्य भूमीचे जे एक्स्ट्रीम पॉईंट आहेत त्याच्याबद्दल म्हटलंय. म्हणजे भारताच्या सर्वात नॉर्थला कोण आहे, सर्वात साऊथला कोण आहे, ईस्टला कोण आहे, वेस्टला कोण आहे असं विचारलंय. जर मुख्य भूमीचा विचार केला तर साऊथला, दक्षिणेला सगळ्यात शेवटचा पॉईंट हा कन्याकुमारीचा आहे. पण जर तुम्ही ओव्हरऑलचा विचार केला तर निकोबारच्या खाली असणारा इंदिरा पॉईंट आहे. ओके, म्हणून हे वाक्य बरोबरच आहे. दुसरं जे पश्चिमेला वेस्ट साईडबद्दल जे म्हटलेलं आहे, ओके, तो वेस्ट साईडला गुजरातमधील गुहार मोठा किंवा गुहार मोती हे आहे, हे पण बरोबरच आहे. गडबड कुठं झाली मात्र माहिती का या दोघांमध्ये. जर फक्त भारताने ॲडमिनिस्ट्रेड एरियाचा विचार केला तर भारताचा जो आता रिकॉग्नाइज केला जातो तो एक्स्ट्रीम पॉईंट जो आपल्याला सापडतो तो सांगितलाय इंडियन कोल. कोण सांगितलाय? Indian Coal. पण जो POK किंवा जो वादातीत भाग जो आहे त्यामधला किबिक पास जवळचा तो म्हणजे देवदार लडाख जवळचा, हा सुद्धा एक्स्ट्रीम पॉईंट काउंट केला गेलाय. आणि त्यामुळे आयोगानं कोणत्या अनुषंगाने तो प्रश्न विचारलाय हे इथं क्लिअर होत नाही. पण हे आयोग बरोबर का दिलं असं वाटतंय, कारण इथं स्ट्रेट फॉरवर्ड चुकी दिलेली आहे की किबितू is right. सगळ्यात पूर्वेकडचा ईस्टर्न मोस्ट जो भाग आहे तो किबितू आहे, पण तो आसाममध्ये नाही आहे, तो अरुणाचल प्रदेशमध्ये आहे. आणि त्यामुळं याचं उत्तर 3च येईल. याचं उत्तर काय येईल? 3 येईल. ओके, म्हणून मला पण उत्तर याचं 3च वाटतं, पण इथं याचं थोडं कन्फ्युजन राहू शकतं. आता हा जो प्रश्न होता हा आवर्त आणि प्रत्यावर्त यांच्याशी संबंधित होता. म्हणजे काय, सायक्लोन आणि अँटी सायक्लोन. जेव्हा मी सायक्लोनचा विचार करतो तर सायक्लोन म्हणजे काय, आत हवा चालली आहे, ओके, आणि अँटी सायक्लोन म्हणजे काय, बाहेर हवा चालली, प्रत्यावर्त. आपल्याला सायक्लोनबद्दल म्हटलंय. सायक्लोनबद्दल इथं महत्त्वाचा मुद्दा कोणता वाटतोय मला माहिती आहे का, की चौथा मुद्दा, की उत्तर गोलार्धामध्ये काट्याच्या दिशेनं वाहतो असं म्हटलंय. आता इथं कसं गडबड झाली बघा, इथं एक ट्रिक लक्षात असू द्या, कॅन. जर सीला मी सायक्लोन म्हटलं तर ए म्हणजे होतो अँटी क्लॉकवाईज, कुठं, नॉर्थमध्ये. की सिंपल लक्षात ठेवायला की सायक्लोन म्हणजे आवर्त जो आहे हा घड्याळीच्या विरुद्ध दिशेनं नॉर्थ हेमिस्फिअर फिरेल. पण त्याच वेळी जर मग मी विषय संपला ना, मग याच्या उलट कोण असं प्रत्यावर्त, क्लॉकवाईज कोण असणार? अँटीसायक्लोन नॉर्थमधं. शॉर्टमधं सगळं उलटं उलटंच होणार मग. शॉर्टकट कोणता आपला? Can. Clockwise किंवा सायक्लोन, अँटी क्लॉकवाईज नॉर्थमधं. पण इथं काय म्हटलंय? घड्याळाच्या दिशेनं क्लॉकवाईज म्हटलं इथं, जे चुकीचं आहे. म्हणजे ड तर कन्फर्म चुकीचं आहे. म्हणजे ड जर कन्फर्म चुकीचा आहे, ड कन्फर्म चुकीचा आहे, आपल्याला अचूक नाहीत असं विचारलंय, म्हणजे आपल्याला कोण विचारलंय? रॉंग. हे बघायचं बरं का, अयोग्य विचारलंय. ड कन्फर्म चुकीचं आहे, मग हा पण उत्तर येणार नाही, हे पण येणार नाही. पुढं विचारलंय ब आहे की नाही, तर येस, यांचा स्पीड खूप काही असू शकतो आणि त्यामुळेच उत्तर फक्त ड असं येणार. इथं शकतो शब्द वापरल्यामुळं त्याचं उत्तर ते येणार. इथं सिंधू नदींच्या उपनद्याबद्दल म्हटलंय. जेव्हा भारतामधून सिंधू नदी जाते तर भारतातून येणाऱ्या ZCRBS या तिच्या उपनद्या आहेत. झेलम, चिनाब, रावी, बियास आणि सतलज, म्हणजे या शुअरच आहेत. पुढे जाऊन तिला अफगाणिस्तानकडून येणाऱ्या बाकी सोबतच काबूल आणि त्या भेटतात. पण इथं एलिमिनेशन टेक्निकली उत्तर आलं असतं जर माहीत जरी नसतं तर. जसं की पहिल्या ऑप्शनमध्ये कोसी आपल्याला माहिती आहे गंगेची उपनदी आहे, सो अ तर कन्फर्मच नाही आहे, अ कन्फर्म नाही आहे म्हणून हा उडला, हा उडला. दुसऱ्या ऑप्शनमधलं गंडक, कोसी, घागरा आपल्या गंगेचे आहेत ते आपण, म्हणून ब सुद्धा नाहीये, ब नाहीये म्हणून हा पण उडला. उत्तर येणार फक्त 2, म्हणजे सतलज, बियास, रावी, चिनाब, झेलम तर आहेतच, सोबतच अफगाणिस्तान येणारी काबूल, कुरम, स्वात व्हॅलीवाली स्वात ही सुद्धा त्याच्यामध्ये येणार. उत्तर येणार क आणि ड. परत इथं तुम्हाला आकडे पाठ असावे अशी आयोगाला अपेक्षाच नव्हती. आयोगाला अपेक्षा काय होती की तुम्हाला हे माहीत असावं की सगळ्यात जास्त सेक्स रेशो, लिंग गुणोत्तर कोणाचे कोणाचं आहे, तर ते आहे केरळचं, 1084. म्हणजे अ चं उत्तर जर 3 असेल तर उत्तर काय यायला पाहिजे मग सरळ सरळ अ चं उत्तर 3, अ चं उत्तर 3 असणारा एकच ऑप्शन होता, आलं उत्तर आपलं. म्हणजे केरळ 1084, तमिळनाडू 996, पुदुच्चेरी 1037 आणि आंध्रा 993. लॉजिक होतं. आकडे पाठ करायची अपेक्षाच नव्हती तुम्हाला. पुढे पण अजून एक असा प्रश्न आहे पुढे की जो सांगेल की आकडे पाठ असावे अशी अपेक्षा नव्हती. ओके, पुढं आता भारतीय द्वीपकल्पाच्या सीमेवरील बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात खालीलपैकी कोणत्या कारणाने वादळाची निर्मिती होते? आता एक कॉमन सेन्स आहे, जर तापमान वाढलं तर हवेची जी वस्तू आहे तिची काय होते, घनता कमी होते, म्हणजे एकक एरियातलं मास कमी होतं, म्हणजे अप्लाइड फोर्स कमी होतो, म्हणजे फोर्स पर एरिया म्हणजेच काय रे, प्रेशर. थोडक्यात काय, तापमान वाढवलं तर दाब कमी होणार आणि तापमान कमी केलं तर दाब, म्हणजे तापमान वाढवलं दाब कमी, तापमान कमी केलं दाब वाढला, म्हणजे दोघांमध्ये व्यस्त रेशो आहे, इन्व्हर्स रेशो आहे, म्हणजे दोघं सोबत आढळणारच नाही. म्हणजे त्यामुळं हे दोन ऑप्शन तर उडलेच. आता मला सांगा, आता वादळाची निर्मिती का होते असं विचारले, बरोबर. आता इथं वादळ निर्माण होण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे, तिथं तयार व्हायला पाहिजे कमी दाबाचा पट्टा. म्हणजे कधी पण हवा कशी वाहणार, हायर टू लोअर अशी वाढणार ना, आणि वादळाची निर्मिती होणार. आणि जर लो प्रेशर बेल्ट तयार व्हायचं असेल तर दाब कमी लागेल, पण लो प्रेशर बेल्ट होण्यासाठी काय लागणार, तापमान वाढावं लागणार. म्हणजे तापमान वाढवून आपल्याला काय करावं लागेल, दाब, हवेचा दाब कमी करावा लागेल ना, बरोबर ना, काय चुकलं, बरोबर ना. कॉमन सेन्स होते. सह्याद्रीमधलं कोणतं आहे आपलं कळसुबाई, की हे सगळ्यात उंच शिखर, maharashtra तलं सगळ्यात उंच शिखर आहे. सह्याद्रीमध्ये नाही बरं का, maharashtra मधलं. स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन, खूप सोपे प्रश्न होते. हा पण बघा, म्हणजे वर्ल्ड जॉग्राफी प्रश्न परत, म्हणजे इथं हे सह्याद्री सांगितले तुम्हाला. आता इथं बघा, प्रशांत महासागर म्हणजे पॅसिफिक सगळ्यात खोल, दोन गोष्टी तुम्हाला माहित असतील, सगळ्यात खोल गर्ता ट्रेंच कोणती आहे, मरियाना, ती कुठे आहे, अटलांटिकमध्ये. म्हणजे एचं उत्तर 2 पाहिजे, एचं उत्तर 2 असणारा ऑप्शन किती आहे, 2. ओके, हा उडला, हा उडला. दुसरा मला हिंदी महासागर आपली जावा आणि सुंदरा माहीत पाहिजे, म्हणजे हिंदी महासागर म्हणजे जावा येते, मग सीचं उत्तर 1 असणारा ऑप्शन, असं तर एकच होता, उत्तर आलं 3. म्हणजे आपल्या 24चं उत्तर यायला पाहिजे 3. काय यायला पाहिजे, 3. Okay, simple. मग तसं मग अटलांटिकमध्ये कोणती असणार रे, प्युर्टोरिको, आणि आर्टिकमध्ये असणार युरेशियन.
इथं कॉमन सेन्स होता ते तर ट्रिक तुम्हाला माहित असेल ना, गुरामध्ये 36 झारी, बंग मिर्झा त्रिपुरारी, बरोबर आहे. याच्यामध्ये म्हणजे गुरा गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, गुरामध्ये 36 छत्तीसगड, झारी झारखंड, बंग बंगाल, मिर्झा मिझोरम, त्रिपुरारी त्रिपुरा. म्हणजे इथं कुठेही तुम्हाला maharashtra दिसतोय का रे? नाही. बिहार दिसतोय का रे? नाही नाही. उत्तर एकच, सिंपल अँड शॉर्ट, एलिमिनेशन उत्तर येऊन जातं. म्हणजे याचं उत्तर असणार ऑप्शन नंबर 1. पुढे हा एक प्रश्न. आता यांचं स्थापना वर्ष तुम्हाला माहीत असावं अशी अपेक्षा होती का आयोगाला? बिलकुल नाही. अपेक्षा काय होती की सगळ्यात पहिलं कोणतं आलं? निलगिरी 1986 मध्ये. म्हणजे अचं उत्तर 4 आणि असा एकच ऑप्शन होता आपल्याकडं, एकच ऑप्शन होता ना 2 नंबरचा, आणि त्याच्यावर उत्तर आलं असतं. मग लेटेस्ट वालं कोणतं शेवटचं याच्यातलं या ऑप्शन मधलं एक वालं पन्ना. म्हणजे बायोस्फिअर रिझर्व जे असतात जैविक क्षेत्र, त्याच्यामध्ये निलगिरी सगळ्यात पहिल्यांदा होतं. आता इथं सुद्धा, आता इथं बघा, आता तुम्हाला बाकीचे जाऊ द्या, पण ॲटलिस्ट प्रकाशे तर माहीत असायला पाहिजे होता किंवा माहुली तर माहीत पाहिजे होता. प्रकाशे म्हणजे कोण? तापी आणि गोमती. एचं 2, एचं 2 असणारा एकच ऑप्शन होता, किंवा माहुली कृष्णा आणि वेण्णा हे माहीत जरी असेल, कचं 4, कचं 4 असणारा पण एकच ऑप्शन आहे. परत दुसरं भीमा आणि इंद्रायणी यांचं तर माहीत पाहिजे ना, तर हे कोण? तुलापूर. त्याच्याने म्हणजे यातला कोणता जरी तुम्हाला माहीत असता तरी तुमचं उत्तर आलं असतं. म्हणून जोडं लावा मला खूप आवडतं की एक जरी माहीत असेल ना तरी तुम्हाला उत्तरापर्यंत पोचता येतं, उत्तरापर्यंत पोचता येतं. जून व सप्टेंबर काळात maharashtra त कोणते वारे वाहतात? आता हा आपला आहे भारत, इथं आहे आपण, ओके, maharashtra. या काळामध्ये जून ते सप्टेंबर या काळात आपल्याला पाऊस पडतो, आणि तो का पडतो? तो इकून येणाऱ्या हवेमुळं. आणि ही जी हवा आहे, हे जे वारे आहेत, हे कोरिओलिस फोर्समुळं या साईडने शिफ्ट होतात. म्हणजे ते वाहतात कुठून? नैऋत्येकडून ईशान्येकडे. आणि कोणत्याही वाऱ्याचं नाव हा कुठून आला यानुसार असतं, म्हणून हे वारे आले नैऋत्य वारे. हे कोणते वारे आले? नैऋत्य वारे आले, बरोबर. ज्यांच्यापासून आपला 85% पाऊस maharashtra त पडतो.
तपांबराचे तापमान सामान्यतः वाढत्या उंचीवर वाढते. आणि हे म्हणजे बघा, कॉमन सेन्स सांगतो तुम्हाला. समजा ही आपली पृथ्वीचं पकडलं, ओके, हे सूर्यकिरण आले, हे लघु शॉर्ट वेव्ह असतात, लघु वेव्ह असतात, थोडीफार ॲटमॉस्फिअरवर ॲब्झॉर्ब होतात, पण त्यांना एवढे गरम होत नाहीत. ते गरम होतात कशामुळे माहिती आहेत का? जेव्हा ते पृथ्वीवर पडतात, हे लघु तरंग लॉंग वेव्ह म्हणजे दीर्घ तरंग म्हणून परत परावर्तित होतात आणि अशा वेळेस ते खालची जमिनीच्या जवळची हवा तापवत तापवत वरवर जातात. म्हणजे सगळ्यात जास्त टेम्परेचर कोणाचं असेल, मग गरम कोण होईल? जी जमिनीजवळ आहेत ते. आणि तसंच वरवर जाऊ तसं मग टेम्परेचर कमी कमी होत जाणार. म्हणजे पहिली गोष्ट तर बरोबरच आहे की इथं तपांबरामध्ये वाढत्या उंचीबरोबर तापमान कमी होत जाणार. मग एक असा पट्टा येणार, ओके, की जिथं तापमान स्टेबल असेल, मग परत कमी वाढायला लागणार. कुठं? स्थितांबरामध्ये, स्ट्रॅटोस्फिअरमध्ये. ओझोन असतो ना तिथं ॲब्झॉर्ब करायला UV light, बरोबर आहे. पण हे वाक्य बरोबर आहे की तापमान तपांबरात वरून खाली जाताना, खालून वर जाताना कमी कमी होत जातं. आणि त्याच वेळी हे होतं कशामुळं? ॲब्झॉर्प्शनमुळं नाही, तर जमिनीमुळं, पृष्ठभागाच्या होणाऱ्या वहनामुळं. म्हणजे दोन्ही वाक्य बरोबर आहेत आणि दुसरं वाक्य पहिल्या वाक्याचं एक्सप्लेनेशन देतं, स्पष्टीकरण देतं. यातला शेवटचा प्रश्न की याच्याद्वारे जलजन्य खडक कोणता, म्हणजे रूपांतरित खडकामध्ये जे प्रकार दिसतात, ओके, त्यात तुम्हाला जलजन्य पण दिसतात आणि सोबतच काही खडक अशी असतात की ते उष्णतेमुळे सुद्धा होतात. तर पण याच्यामध्ये जो जिप्सम आहे आपला, हा मात्र कसा आहे? हायड्रस रॉक आहे. ग्रॅनाइट रॉक तर आपण याच्यात गेलो, प्लुटॉनिकमध्येच गेलो डायरेक्टच, ओके. आणि हे बाकीचे जे आहेत हे प्रेशरमुळे तयार होतात. सो इथं उत्तर काय येणार? जिप्सम. म्हणजे मला सांगा, यातले ते ॲम्बिग्युअस क्वेश्चन सोडले ते पण सोपेच होते, ते कॅन्सरच होते झाले तर, नाही तर तुमच्या बरोबर यायला पाहिजे, ओके. अन्यथा geography खूप सोपं आणि चांगलं होतं, त्यात कसं वेगळं काही आयोगाने केलेलं नव्हतं. यावेळेस मी तर म्हणतो PYQच्या बाहेर प्रश्न पडलेच नाही असं मला वाटतं कधी कधी. धोपट प्रश्नच होते, काही कठीण प्रश्न नव्हतेच, ओके. तर त्यामुळं हा स्कोरिंग सब्जेक्ट असता, तुम्हाला स्कोरिंग भाग होता, यात तुम्हाला 15 पैकी 15 आले तर खूप चांगली गोष्ट आहे. ज्यात जर तुमचे काही प्रश्न गेले असतील तर तुम्हाला तो नीट बाकी ठिकाणी भरावा लागेल. एवढे सोपे प्रश्न जॉग्रफीला होते. चालेल, भूगोलला होते. भेटू आता आपण पुढच्या सेशनला. आता आपण एन्व्हायरमेंट घेऊ नेक्स्ट सेशनला, ओके. शॉर्टमध्ये राहील तो व्हिडिओ. आणि मला सांगा तुम्हाला कसा व्हिडिओ वाटतोय आणि मला वाटल्यास खालच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून सांगू शकता किंवा तुमचा स्कोअर किती आला आहे ते सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. चालेल, भेटू आपण पुढच्या लेक्चरला, एन्व्हायरमेंटला, पर्यावरणाला. तोपर्यंत हॅपी रीडिंग.